करतो, कारण तुम्ही जे स्टेटमेंट दिले आम्हाला पटलेलं नाही. साहेब, ऐका, ऐका. अरे, 2 मिनिट, 2 मिनिट.
ऐका, ऐका, कालची स्टेटमेंट आहे ना चुकीची होती.
आम्हाला
यांनी बोललेल्याचा विपर्यास केला.
2 मिनिटं तुम्ही भेट द्या, आपण चर्चा करूया. 2 मिनिटं, 2 मिनिटं साहेब भेट द्या. 2 मिनिटं फक्त भेट द्या. आमचं म्हणणं 2 मिनिटं भेट द्या फक्त.
महाराजांसाठी, महाराजांसाठी, महाराजांसाठी
दोनच मिनिटं. तुम्ही पण
भेट द्या.
त्यामुळे 2 मिनिटं साहेब. साहेब, आपण राज्याचे मंत्री आहात, आपण इथं भेट दिली, आम्हाला खेद वाटतोय. आज आम्ही शिवस्मारक आणि डॉक्टर बाबासाहेबांचं हिंदू यासाठी आंदोलनाला बसल्या गेल्या 2 महिने झालं. आम्ही त्यासाठी लोकांमध्ये जातोय, लोकांना समजून सांगण्याचा प्रयत्न करतोय आणि त्याच अनुषंगानं मला आपल्याला सांगायचं आहे की हे जे पत्र आहे हे कणकवलीला आम्ही, आमचे जिल्हाध्यक्ष आहे, त्यांनी 10 जुलै 2024ला दिलं होतं की त्याच्यामधलं जे बांधकाम आहे एकदम निकृष्ट दर्जाचं आहे, त्याच्यावरती कुठलीही कारवाई आजपर्यंत झालेली नाही आणि ते कोसळलं ही सगळ्यात मोठी खेदाची बाब आहे. 2 महिने झाले बाळा नांदगावकर साहेबांनी स्टेजवरती यायचं, प्रचंड मोठा भ्रष्टाचार झालेला आहे. आपण काल स्टेटमेंट दिली की ज्या काही चांगल्या गोष्टी होतात त्या वाईट गोष्टी होतात त्या चांगल्या घडण्यासाठी होतात, पण याचा विपर्यास केला किंवा काय झालं तर साहेब आपण शिवसेना पक्षामध्ये आहात, शिवसेनेला छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव असलेले लोक मानतात आणि जर त्याचा विपर्यास होत असेल तर आपण त्याचा खुलासा करावा, एवढीच विनंती मी आपल्याला करतो.
अरे हात काढ भाई.
महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांना वंदन करतो. भारतीय घटनेचे शिल्पकार भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर यांना वंदन करतो. आणि मी हे वंदन केलं तुमच्या मिटिंगला आलो म्हणून केलं असं नाही. शेजारचं माझं भाषण तुम्ही ऐकलं असेल, त्याची सुरुवात सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांना आणि बाबासाहेबांना वंदन करून बोललो, त्याचा विपर्यास केला गेला, विपर्यास केला गेला. काल मी जयेश्वर इथे नव्हतो, कारण मी मालवणला.
तर मागण्या फक्त तुम्ही समजून घ्या. विषय असा आहे की जे स्मारक कोसळलं कणकवलीला 2 महिन्यापूर्वी आमच्या संघटनेच्या वतीनं शिवराज्य ब्रिगेडच्या माध्यमातून 10 जुलै 2024ला ते बांधकाम किती निकृष्ट दर्जाचं आहे, त्या अभियंता आणि कंत्राटदारावरती कारवाई करा असं मागणी पत्र आम्ही दिलं होतं. त्या अनुषंगाने 10 जुलैला विधान भवनाबाहेर आम्ही आंदोलन केलं होतं, हे शिवस्मारक झालं पाहिजे, बाबासाहेबांचं स्मारक झालं पाहिजे. पण त्याच्यातल्या मागण्या अशा होत्या की छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक जे आपण जाहीर केलं आणि 2016ला जो उद्घाटन समारंभ केला त्याच्यामध्ये तब्बल 25 कोटी रुपये निधी खर्च केला. तो निधी कुठे आणि कशा पद्धतीने खर्च केला त्याचा अहवाल आम्हाला आम्ही माहिती अधिकारातून ती माहिती मागवली. तब्बल आजपर्यंत एक वीट न रचता 96 कोटी रुपये खर्च झालेले आहेत.
बाबासाहेबांच्या स्मारकाला ज्यावेळी आम्ही माहिती घेतली, समितीशी बैठक झाली, MMRDA सोबत बैठक झाली, त्या सार्वजनिक बांधकाम मंत्र्यांसोबत बैठक झाली. त्या बैठकीमध्ये त्यांनी सांगितलं की 450 कोटी निधी आम्ही त्यांना दिलेला आहे. MMRDA कडून कंत्राटदारांना शापूरजी पालनजीला 250 कोटी निधी मिळालेला आहे. वरचा 200 कोटी निधी कुठे गेला याचा अनुत्तरित आहे, अजूनपर्यंत उत्तर मिळालं नाही. एकीकडं शिवछत्रपतींचा आशीर्वाद, चलो चले मोदी के साथ अशा घोषणा 2014 यांनी दिल्या आणि त्या छत्रपतींचा विसर यांना पडाला. त्यांनी राम मंदिर बनवलं, संसद भवन बनवलं, सरदार वल्लभभाई पटेलांचं स्मारक बनवलं, अनेक अशा काही घोषणा केल्या, राजकीय घोषणा दिल्या, परंतु छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने त्यांनी मतं मागितली आणि त्यांचं स्मारक आजपर्यंत उभं राहिलेलं नाही. उलट त्यांच्या स्मारकाचा पैसा यांनी खाल्ला आणि आमच्या भावनांचा खेळ यांनी मांडलेला आहे. म्हणून आम्ही हे आंदोलन उभं केलेलं आहे. 10 जुलैला त्याची आम्ही सुरुवात केली. हा लढा संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये जाणार आहे. त्यामुळे आपण आम्हाला या लढ्यामध्ये सहकार्य करावं. आम्ही जे विरोधक असतील, जे बाबासाहेबांना, छत्रपती शिवाजी महाराजांना मानतायत, जे आमच्या अस्मितेला मानतायत, तो कुठलाही पक्षाचा असो, त्यांचं आम्ही स्वागतच करू. फक्त त्यांनी या लढ्यामध्ये आमची शेवटपर्यंत साथ द्यावी एवढीच विनंती आहे.
सगळ्यांचं स्वागत करा, पण कोणाचं करायचं नाही हे पहिलं ठरवा. ज्यांनी तुम्हाला फसवलं त्यांचं परत स्वागत करणार का तुम्ही? माझा प्रश्न आहे ना आता जाहीरपणे, जाहीर प्रश्न आहे, ज्यांनी तुम्हाला फसवलं त्यांचं स्वागत करणार का?
नाही.
एवढं तर ठरवा पहिलं. कुठल्याही पक्षाचा असो, हे भाडगाव आहे ते सगळे असेच येत राहतात हो, काय उपयोग नाही ना. निर्लज्जम निर्लज्जम सदा सुखी, निर्लज्जम सदा सुखी. मला अजूनही आठवतं, माननीय पंतप्रधान विनायक मेटेंबरोबर त्या बोटीत गेले होते. हा, पुढं काय झालं? एवढे पैसे तुमच्याकडे आहेत, पण छत्रपतीचा पुतळा उभारायला पैसे नाहीत. हे तुम्हाला आणखी सांगतो, याचं नाव दिलं छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस. मी 8 वर्षाच्या एका गोष्टीसाठी म्हणतोय, छत्रपती शिवाजी महाराजांच्या सिंहासनाधीश पुतळा त्या मुख्य कार्याच्या समोर बसवा. नाही देत, नाही बसवत, नाही बसवत. मग तर वल्लभभाई पटेलांचा पुतळा उभा राहू शकतो स्टेशन बाहेर, छत्रपतींचा नाही. कळलं तुम्हाला? इतके नालायक लोक आहेत, म्हणून सांगतो कधी बोलू नका कुठल्याही पक्षाचा. हे लांडगे लोक आहेत, त्या लांडग्यांच्या अवतरणाला जाऊ नका, एवढी विनंती करतो मी.
विषयाचा हिशोब आम्ही चुकता करू.
एकीकडे नाव घेतात आणि सत्तेमध्ये येतात. 2014ला घोषणा दिली होती त्यांनी, चलो चलो.
तर का म्हणून हा सगळ्या गोष्टीचा हिशोब आपण चुकता करू एवढाच विश्वास देतो. आणि 1 तारखेला सगळ्या शिवप्रेमींनी हुतात्मा स्मारकावर जमा व्हायचं आणि तिथून आपल्याला इंडिया गेटच्या शिवाजी महाराजांच्या प्रतिमेच्या समोर नतमस्तक व्हायचं आहे आणि या सरकारचं पूर्ण पितळ आपल्याला देशामध्ये उभं करायचं आहे, हा संकल्प आम्ही केलेला आहे. Thank you. आम्ही तुमच्या बरोबर आहोत या विषयात.
धन्यवाद साहेब.
हे तुमचं कागद माझ्या कामात.
Thank
तर एक सगळ्यात मोठा चमत्कार या महाराष्ट्रात आणि देशात घडू शकेल. कारण कालच तुम्हाला माहिती आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोकणातला जो कोसळलेला आहे, त्या कोसळलेला मला आता दादांनी दिलं माहिती की याची आम्ही मागच्या जुलै महिन्यातच आम्ही तक्रार दिली होती की हा अत्यंत निकृष्ट दर्जाचा आहे. म्हणजे नगर विकास खातं हे इतक्या मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार करते. खड्डे, कोकणातल्या रस्त्याला खड्डे पडलेले आहेत, पण नुसतेच रस्त्यामध्ये भ्रष्टाचार करत नाही तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकामध्ये पण भ्रष्टाचार करतायत. समुद्रामध्ये जे स्मारक केलं त्याचे 25 कोटी, म्हणजे पंतप्रधान आले होते त्या कार्यक्रमाला इतका खर्च केलाय. इंदू मिलचं स्मारक बाबासाहेब आंबेडकरांचं अजून तयार होत नाहीये. इंदू